राज्य सरकारने मराठा समाजाच्या भावनांचा विचार करून 29 ऑगस्ट पूर्वी मराठा आरक्षण जाहीर करावं, अन्यथा 29 ऑगस्टला मुंबईत मराठ्यांचा महासागर उसळेल, असा इशारा सकल मराठा समाज धुळे जिल्ह्याच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून देण्यात आला आहे. यावेळी असंख्य समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या अनेक वर्षांपासून मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळावं याकरिता संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी अनेक वेळा आंदोलने, उपोषणे केली. त्यांच्या आंदोलन व उपोषणाला मराठा समाजाने नेहमीच पाठिंबा दिला आहे. मात्र सरकारने सातत्याने आरक्षणाच्या नावाखाली मराठा समाजाची दिशाभूल करत आरक्षणापासून मराठा समाजाला वंचित ठेवण्यात आला आहे, असा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला आहे. त्यामुळे 29 ऑगस्टला आझाद मैदानावर महाराष्ट्रभरातील लाखो मराठा समाज बांधव एकत्रित येणार आहे. याच कालावधीत गणेशोत्सव असल्याने मुंबईत मोठ्या प्रमाणात गर्दी उसळण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे शासनाने मनोज जरांगे पाटील व मराठा आंदोलकांना पूर्ण संरक्षण देऊन शांततेच्या मार्गाने होणाऱ्या आंदोलनातील मराठा आंदोलकांच्या भावनांचा विचार करून 29 ऑगस्ट पूर्वी सरसकट मराठा आरक्षणाचा शासन निर्णय जाहीर करावा, अशी मागणी मराठा समाजाच्या वतीने करण्यात आली आहे.
मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी घोषित केल्याप्रमाणे 29 ऑगस्ट चलो मुंबई आणि त्या संदर्भात आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. आम्ही त्यांना या ठिकाणी सूचित करीत आहोत की आम्ही सर्व मराठे मुंबईला आरक्षणाच्या हक्कासाठी आम्ही जाणार आहोत आणि यामुळे जर महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था खराब होत असेल तर याला शासन राहील. कारण एक वर्ष आम्ही वाट पाहिलेली आहे, अनेक वेळा शासनाने आमची फसवणूक केलेली आहे आणि प्रत्येक वेळा आमच्या तोंडाला पाने पुसलेले आहे. पण यावेळेस जरांगे दादांचा निर्धार आहे, मुंबईला गेल्यावर आमच्या मागण्या मान्य जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही परत फिरणार नाही. येऊ तर गुलाल टाकून येऊ, नाही तर मुंबईचे रस्ते रक्ताने तरी लाल करून येऊ, अशी आमची घोषणा आहे. आणि धुळे जिल्हा सकल मराठा समाज हा जरांगे दादांच्या मागे ठाम उभा आहे.
निवेदन देण्यासाठी तर सकल मराठा समाजातर्फे आलो आहोत. एक वर्षापूर्वी सरकारने आमच्या जरांगे पाटलांना, आम्ही मुंबईत गेलो होतो, त्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं की तुम्हाला आरक्षण देतो म्हणून आणि आंदोलन थांबवा. त्या पद्धतीने त्या काळात त्यांच्यावर शांत थांबवलं, पण वर्ष कुठली उलट ते काम कसं बिघडेल किंवा त्याच्यात असं सरकार पातळीवर आम्हाला लक्ष होईल. तर आम्ही आता सांगितलं, हे 29 तारीख मुंबईमध्ये आलेले आहेत. सर्व सणाच्या वेळेला हे करावं लागतं, याच्याबद्दल आम्हाला वाईट आहे. ठीक आहे, खूप सरकार झाले नाही. मग त्यामुळे की एक तारखेला तुमचा प्रामाणिक करा, आमचं सरकार पातळीवर आम्हाला लक्ष होईल. तर आम्ही आता सांगितलं आम्हाला.
यावेळी सुधाकर बेंद्रे, विनोद जगताप, भानुदास बगदे, राजेंद्र काळे, गजानन गायकवाड, सुरेश पवार, संतोष लकडे, मनोज ढवळे, प्रफुल्ल माने, अशोक बाबर, विक्रम काळे, सुनील वरपे यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.